ताई, तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता ते सांगा.
माझं नाव हिरा विकास केदार. मी राहते भीमाशंकर सोसायटीच्या शेजारी.
आता मंचर नगर पंचायतची निवडणूक जाहीर झालेली आहे. विविध नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे आहे. कोणता योग्य उमेदवार वाटतो तुम्हाला?
उमेदवार तसे सगळेच चांगले आहेत. कोणाला गाल नाव बोट ठेवण्याचं हे नाहीये. सगळे उमेदवार चांगले आहेत, धडाडीचे आहेत. पण त्यातली त्यात आपले संजू शेठ थोरात सरांना भाजप पक्षाकडून तिकीट मिळालं नाही ह्याची मनामध्ये खूप मोठी खंत वाटते की आज त्या माणसाने एवढं काम करून, गोरगरिबांना मदत करून, आमच्यासारख्या घरेलू महिलांना मदत करून, आज आम्ही त्यांच्याबरोबर डेअरीमध्ये जवळजवळ 3 ते 4 वर्ष मी त्यांच्यासोबत डेअरीत काम केले. आज आम्ही त्यांच्या डेअरीत कॅन्ड धुण्याची कामं करत असताना देखील त्यांनी आमची एवढी काळजी घेतली की त्यांनी रोज आम्हाला एक आमच्या लेकरा बाळांसाठी रोज 1 लिटर दूध आम्हाला फुकट होतं. शिवाय आम्हाला पिण्यासाठी सुद्धा रोज एक ग्लास दूध संजू भाऊंच्या डेअरीत आम्हाला मिळत होतं. प्लस आम्हाला दररोज रोजची सॅलरी सुद्धा सर देत होते. तेवढं देऊन सुद्धा सरांनी आम्हाला आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, वह्या पुस्तकांसाठी सुद्धा सरांनी आम्हाला मदत केलेली आहे. अशा जर माणसाला पक्षाकडून तिकीट नसेल मिळत तर हे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. हा, हे दुर्दैव म्हणायचं नाही तर काय म्हणायचं सांगा. पण तरी पण दादांना तिकीट पक्षाने नाही दिलंय तरी पण दादांना आम्ही कधीच एकटं सोडणार नाही. संजू शेठ थोरातांना कधीच आम्ही एकटं सोडणार नाही. आम्ही नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहू.
त्यांची सुनबाई आता नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे, माहिती का तुम्हाला?
हो हो. त्यांच्या सुनबाईंच्या पण पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. जसं आजपर्यंत आम्ही संजू भाऊंच्या पाठीशी उभे राहिलोय तसं त्यांच्यासाठी आम्ही उभे राहणार आहोत आणि त्यांना आम्ही निवडून आणणार आहोत.